कालसर्पदोष हे सर्वांना माहीत आहे. कालसर्पदोष नसतो, योग असतो. ग्रह जेव्हा खराब होतात, एकमेकांच्या घरावर बसलेले असतात, तेव्हा तो दो योग घडून येतो आणि तो योग घडून आला तेव्हा आपल्या मुलांना शिक्षणामध्ये अडथळे होतात. कुणाची नोकरी लागत नाही तर कुणाचे लग्न जमत नाही, कुणा कुणा कुणाला लग्न जमूनसुद्धा ते लग्न निभत नाही, चिडचिड होते, कुणा कुणाशी बोलायचा जीव होत नाही, कोणी बोलले की सर्पासारखा डंस धरतो. अशा बऱ्याचशा गोष्टी कालसर्पा दोषामध्ये आहेत. मी थंबनेलवर सांगितलेलं आहे, बऱ्याच आय आईंना माहीत राहत नाही आपल्या मुलाला कालसर्पदोष आहे. आपल्या मुलाची जन्मतारीख घेऊन, वेळ घेऊन आपण ब्राह्मणाकडे नक्कीच गेलं पाहिजे आणि या ठिकाणी कालसर्पदोष योग आहे की नाही हे बघितलं पाहिजे. हा व्हिडिओ हा करण्याचा एकच हेतू आहे, तर आता कालसर्पदोषाची विधी करण्याचा वेळ आहे. कालसर्पदोषाची विधी पितृपक्षात जास्त प्रभावकारी असते व ती त्र्यंबकेश्वरला जाऊनच केली पाहिजे, कारण त्या ठिकाणीच त्यांचं त्याचं फळ भेटत असतं. मुलांचं लग्न, मुलांची लग्न जमण्यासाठी हा मोठा प्रश्न आहे. तर मुलांचे लग्न जुळण्यासाठी यावर्षी तुमच्या मुलाचे लग्न जुळत नसेल कालसर्प योगामुळे, तर तुम्ही त्र्यंबकेश्वरला जाऊन या प्रकारे विधी करून, आपण या एक दिवसाची विधी असते ती विधी करून तुमच्या मुलाला सहाव्या महिन्यात बराबर फरक पडलेला तुम्हाला दिसेल. आणि या या कालसर्प दोषाची विधी कुठेही केली जात नाही, फक्त आणि फक्त त्र्यंबकेश्वरलाच त्याचं फळ भेटत असतं. प्रत्येक आईने मुलाची काळजी घ्यायला पाहिजे. आपल्या मुलामध्ये हे हे लक्षणं दिसा दिसण्यात आले की आपल्या मुलाला आपण कालसर्पदोषाची विधी करण करायला पाहिजे. आता बघूया कालसर्पदोषाचे किती प्रकार आहेत ते जाणून घेऊयात आपण या व्हिडिओत.
कालसर्पयोगाचे अनेक प्रकार आहेत. त्यामध्ये अनंत कालसर्पयोग, कुळिक कालसर्प, वासुकी कालसर्प, पद्म कालसर्प, महापद्म कालसर्प, शंखफळ कालसर्प, तक्षक कालसर्प, कर्कोटक कालसर्प, शंखनाद कालसर्प, घातक कालसर्प, विषधर कालसर्प आणि शेषनाग कालसर्प हे कालसर्पयोगाचे प्रकार आहेत. आणि या वेगवेगळ्या प्रकारांनुसार त्याचे फळ आणि परिणाम सुद्धा वेगवेगळे असतात. कालसर्प योग हा जेव्हा नुकसानदायक ठरतो तेव्हा त्याला कालसर्प दोष म्हणावं लागतं आणि त्यावर उपाय करणंही गरजेचं होऊन जातं. कुंडलीतील कालसर्प योगामुळे वारंवार वाईट स्वप्न पडतात. स्वप्नात वारंवार साप दिसतात. मात्र प्रत्येक दिवशी श्रीहरी विष्णूंची उपासना केल्यास कालसर्प दोष दूर होऊ शकतो. याशिवाय गोमेद रत्न धारण करणं किंवा नागकृती अंगठी चांदीत धारण करणं, नागपंचमीचं व्रत करणं, राहू आणि केतूचा जप करणारी अनुष्ठान करणं असे काही उपाय केल्यास कालसर्पदोष दूर होण्यास मदत होते.
अलाहाबाद किंवा नाशिक इथे त्र्यंबकेश्वर इथे जाऊन पूजा आणि अनुष्ठान केल्यास सुद्धा कालसर्पदोष दूर होतो असं सांगितलं जातं. पण मंडळी, ज्या व्यक्तींना आपल्या कुंडलीत कालसर्पदोष आहे अशी शंका असेल त्यांनी मात्र ज्योतिषशास्त्रातील तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेऊनच उपाय करणं हिताचं ठरेल.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.